आणि तुम्हाच गाव आपला तालुका विषय म्हणून पॅकेट कमी आहे. विठ्ठल. पाच हजार रुपये बी जरी रोज आणले तर कोणता माणूस म्हणेल, पण इमानदारीचा पाहिजे. हा, जोडून या धन उत्तम, पण त्याचा पावर घरात दाखवू नये. मी कमाई करते म्हणून घरात पावरी बिलकुल नाही. हे देवभक्तीचा नाद आहे. कशाचा? हे पिढ्यान पिढ्या चालत आलेले आहे माझ्या घरामध्ये. आजोबा, पंजोबा, माझे वडील, मी, माझा मुलगा मोठा इंजिनियर आहे, सुंदर कीर्तनकार आहे. हो, बहीण आणि भावाचं नातं ऐकायचं असेल तर त्याच्याकडून, छत्रपती शिवाजी महाराज, तानाजी आणि बाजीप्रभू देशपांडे ऐकायचं असेल तर फक्त त्याच्याकडून, भारत मातेची ममतत्व काय हे ऐकायचं असेल तर त्याच्याकडून, तात्यासाहेब वीर सावरकर काय असतील हे ऐकायचं असेल तर त्याच्याकडून. इतकंच नाही, विश्ववंदनी तुकोबाराय म्हणजे काय हे फक्त त्याच्याकडून. सगळे कीर्तनकार फेल त्याच्याकडे. विठ्ठल. इतकं छान सांगतो प्रत्येक गोष्टी, अगदी बघितल्यावर तुम्हाला वाटणार नाही हा पोरगा इतका असेल बुवा असं. एक एक नातं चुन चुन के मोती जैसे कोई एक कवी कविता करणारा समुद्रामधून जसे एक एक शब्दाचे मोती उचलतो तसा तो मोती उचलत राहतो. ही परंपरा आहे. असं नाहीये की मी फार आधी काहीतरी होते मग नंतर कीर्तनकार झाले. वयाच्या चौदा पंधरा वर्षापासून आम्ही व्यासपीठाचे अधिकारी. माझ्या वडिलांची मिरासी गा देवा तुझी चरण सेवा अखंडित. हा, तिसरी इयत्तामध्ये जायची त्यावेळेला शिक्षकांनी प्रश्न विचारला होता, आपली उत्पत्ती कुणापासून? सगळ्यांनी सांगितले आपले पूर्वज कोण? तुम्ही सांगा बरं कोण? मानव कशापासून तयार झालाय? हा, बापरे, तुम्ही शाळा जाय नाही का? सांगतात ना आपण आधी मानव कोण होतो असं? कोण होते? माकड. कोण? आपण ना? आपण म्हणजे कोण? सगळ्या मुलांनी असंच उत्तर दिलं होतं हं तेव्हा. आधी मानव आपण कोण होतो? माकड. एकटी मी सांगितलं होतं, तो बाप माकड होईल. आम्ही नाही. म्हणे मग अरे बापरे, म्हणजे तुम्ही तर तिथूनच आले. बिलकुल नाही, आमचा आधी पुरुष सांगते तुम्हाला, जिथून सृष्टी निर्माण झाली, जिथे कुठेही काही नव्हतं त्यावेळेला, पण तिथे फक्त एक तत्व होतं आणि त्या तत्वापासून त्याचं नाव आहे पहिला अवतार भगवंताचा नारायण. नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण.
नारायण श्रीमन्नारायण श्रीमन्नारायण नारायण
सर्वांनी म्हणा.
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण भजमन नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण नारायण भजमन नारायण नारायण नारायण
आपली उत्पत्ती घसरून कुठून आहे? श्री हरी विष्णूंपासून आहे. विष्णूजींपासून ब्रह्मा आणि महेश. एकाने जग पृथ्वी निर्माण करायची, एकाने पालन करायचं आणि एकाने हरण करायचं. त्रिदेव ब्रह्मा, विष्णू आणि महेश. नारायणापासून हे अवतार आहेत. आम्ही म्हणतो आदिमानव आमचे माकड होते, मग आजही तर माकड आहेत पृथ्वीवर, मग त्यांचा कसा माणूस नाही झाला, पहिलेच कसं काय व्हायचे? मग याच्या हिंदुत्वाची दिशाभूल करणारे हे जे काही कथा आणि कादंबऱ्या आणि काही लेखान आधीचे जे करून ठेवलंय यांनी भारताला उमजूच दिलं नाही. भारत देशाची सगळ्यात मोठी हानी की भारत मातेसाठी लढणाऱ्याला काळ्या पाणीची सजा द्यावी आणि रक्ताने ओव्या लिखाव्यात वीर सावरकरांनी. माझी जन्मठेप कधीतरी वाचून बघा. नेमजसी दे परत मातृभूमीला, सागरा प्राण तडमळला तडमळला सागरा. कधी असं वाटत नाही ना तुम्ही लोकांना, तरुण मुलांना, की वीर सावरकर वाचावा? तेवीसशे दुश्मनांवरती एकटा पडून लुटून पडतो बाजीप्रभू देशपांडे. कधीतरी आठवलं का आमच्या तरुणांना? आम्ही कुठं चाललोय, आम्ही आहोत कुणाचे सुपुत्र, आम्ही कोणत्या भूमीमध्ये जन्माला आलो आहोत, कोणत्या याच्यामध्ये वास्तव्य आहे आमचं? आजही पूर्वी तुम्ही पाहिलेलं नसेल तानाजींना, सूर्याजींना, बाजीप्रभूंना, पण आज तर त्यांना ऐकतायत ना.
नुसती मूर्ती इतकी सुंदर आहे ना, ते पाहूनच मला समजून गेलं. इथे इतकी सुंदर मूर्ती बसवली आहे. ॲक्च्युली ते ओरिजिनल सुंदरता आहे. दिल्ली में हुकूमत चलती थी, मंदिर की मस्जिद बनती थी. एक शिवाजी ना होती तो सबकी सुनता. कोणी राम म्हटलं नसतं, कोणी कृष्ण म्हटलं नसतं, कोणी विठ्ठल मंदिर सुद्धा बांधलं नसतं. इथे फक्त एकच वाक्य राहिलं असतं, अल्ला इल्लल्ला ना मरो तिकडं, काही घेणं नाही देणं नाही त्या नावाशी आपल्याला. कधी राधाताई झाली नसते इथे, कधी चंद्रभागा, सखुताई, गंगूबाई, द्रौपदी हे जुने नावं, गायत्री, पूजा, कविता या नावं कधीच राहिले नसते. नगमा, सकीना हेच नाव राहिले असते. कधीतरी विचार करायचा ना या गोष्टींचा. आधी जे केलं आहे ते राजेंनी. इथे आम्ही सुंदर शांत बसून कीर्तन ऐकावं आणि त्या पांडुरंग विठ्ठल परमात्माचं साडेपाचशे किलोमीटरचं वर्णन इथे करावं. ही सगळी खटाटोप कोणी केली होती? हिंदवी स्वराज्याचे संस्थापक वयाच्या सोळा वर्षामध्ये प्रतिज्ञा घेतात. किती वर्षात? सोळा. आमचे सोळा सोळा वर्षाचे तरुण काय करतात सध्या? सोळा वर्षाचे, अठरा वर्षाचे, एकोणावीस वर्षाचे, एकवीस वर्षाचे. हम्म हम्म समजे यात ना? हाय तो पटकन समजस तुमले. हा अभंग म्हणतो मग नाही समजत. विठ्ठल
विठाला विठाला.
काय चालू आहे आमच्या तरुणांचं? आणि ते एक तरुण वीस एकवीस बावीस वर्षाच्या वयामध्ये स्वराज्य संस्थापक करणारे छत्रपती शिवाजी महाराज, भारताचा आझादीचा अमृत महोत्सव आम्ही गेल्या मागच्या दोन वर्षापूर्वी का एक वर्षापूर्वी साजरा केला. भारत स्वतंत्र आहे. सुंदर मुली कॉलेजमध्ये जाताना जर बघितले तर काही डोमकावडे असतात. बघितल्या पोरी? सुरुवात होऊन जाते त्यांचे. सुंदर मुले, भगवान माझ्या पदरी तरी अशी परिपाठ का बरं? कशासाठी चालले? एक मुलींना बघून इथे गाणे रचले जातात, मुलींचं कौतुक केलं जातं, मुलींच्या सुंदरतावरती भाळले जातात. हे तरुण महाराष्ट्रातले, भारत देशातले आणि याच महाराष्ट्रातले गावगाव परत एक एक तरी तरुण गेला असेल, त्यांनी सुंदरता बघून कोणाचं वर्णन केलं? तुम्ही गाणे सगळेच ऐकतात, पिक्चराचे पण ऐकतात, मलाही येतात पिक्चरचे गाणे, काय अवघड आहे? चांगलं तत्व त्याच्यातून निघत असेल तर म्हणायला हरकत नाही, पण त्याच्यातून सारांश चांगली काढा. एक सुंदर स्त्रीला, सुंदर मुलीला बघून कविता आणि गाणे म्हणणारे मुलं एक वर्णन भारत मातेचे करतात, ज्यांनी भारताचं रक्षण केलं, जे आजही तिथे बॉर्डरवरती तैनात आहेत. दुश्मन की गोली कब आएगी, कहाँ से आएगी, ऊपर से आएगी, नीचे से आएगी, बैक साइड से आएगी, बैक साइड से आएगी, लेकिन आएगी जरूर. पता है मौत सर पे मंडराती है, लेकिन फिर भी जिस्म तेरा सोने का हीरे मोती लाल जड़े. शब्द आएगा, जिस्म तेरा सोने का हीरे मोती लाल जड़े, तेरे दर पर हम सब तेरे पहरेदार खड़े. हम है तो क्या गम है प्यारे, हम है तो क्या गम है प्यारे, अब काहे का खतरा जलवा तेरा.
जलवा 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 जलवा.
ए वतन ए वतन जाने जा जाने मन, ए जहां ए समा दिल फिदा जान निसार. ए वतन ए जहां ए समा, ए वतन ए वतन जाने जा जाने मन, ए जहां ए समा दिल फिदा जान मन. ए जहां दिल फिदा जान मन. तेरा जलवा मेरी निगाहें करती है, मेरी निगाहें करती है तेरे कदमों पे सदका.
जलवा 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 जलवा.
भारत माता की. गम ताट ताट करीसन फराय खायले जरासं मोठ्याने. भारत माता की. कधीतरी मोबाईल मध्ये असे गीत ऐकत जा ना. हम है तो क्या गम है प्यारे, अब काहे का खतरा जलवा तेरा जलवा जलवा, हो तेरा जलवा जलवा. कधीतरी ऐकायचं, कधीतरी ट्राय ट्राय करके देखेंगे ना हम भी कि हमारी मातृभूमि के लिए कितने वीर शहीद हो रहे हैं और कितने होने वाले हैं. किसके लिए? फक्त मग कानामध्ये ते दोन हेडफोन घालून घ्यायचे, गाणं लावायचं. जब मैं बादल बन जाऊं तुम बारिश बन जाना. तुम बादली ठेवलेले का रे तर?
काही बापने ठेवले रे तू बादल बनणार, चल तू बन के दिखा, चल पहिले बन के दिखा. जब मैं बादल म्हटलं गाणं काढणार अशा नल्लावर पावशी ठेव, जसा वांगा बटाटा कापस ना तशा कापू त्यांना नसा. हे काय गाणं आहे? तुझी लायकी काय रे? एक टायर ना खाली जरी आता बट इसरी जाशील. गणपती बाप्पा बसवतात, गणपती पुढे गाणं पाणी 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 पाणी, देव बाप्पाने दिना बंद करी पाणी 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 पाणी. बोमला ते काय करणार ते बोमल. कुठे ठिकाणा नाही. पालखी सोडामध्ये गाणे सावन महिना. अरे नीट अरे नाही तर बुलडोजर फिरायला असं वाटत मला जीव. हं? मस्जिद मधून आवाज कशाचा आहे तो भोंग्यात? हं? मस्जिद मधून कधी ऐकलं का आपण? कधी ऐकलं एखादं वायबर गीत? आपल्या मंदिरांच्या आरतीमधून गीतं ऐकतो आम्ही. मंदिराच्या आरत्या जेव्हा चालू असतात ना त्याच्या त्या कॅसेटामध्ये कधी कधी आमची गीतं ऐका. हिंदू धर्म the great, किती ग्रेट. आमच्या मुली नाचतात सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट, कोणत्या गाण्यांवर कमी पडतात गाणे? गाणे देशाचे कमी आहेत का म्हणायला? ते बंद आहेत. चित्रपटातले गीतं दिले जातात, त्याच्यावर यांनी नृत्य करायचं. देश कुठे होता, कुठे जातोय? देव भगवंता वाट पाहतो. साधू संत अगदी इतके प्रेरणा, सुसंस्कार, संस्कृती जोपासणारे या राष्ट्रामध्ये साधू संतांचा अवतार झाला. हे फोटो असेच लावलेत का तुम्ही? हे असेच आहेत का? ज्ञानोबा आहेत, तिकडे जनाई आहेत, तिकडे संत नामदेव महाराज आहेत, भारत माता आहे, गाडगे बाबांचा फोटो दिसतोय, स्वामींचा फोटो दिसतोय, माझी मुक्ताई फोटो आहे, नाथ महाराज आहेत, जगद्गुरु तुकोबाराय आहेत. सहज आहेत का हे फोटो? छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे, मूर्ती आहे, सहज आहे का? हे फोटो लावायला काहीतरी कारण आहे का नाही? सहज नाहीये ते, फार कष्ट केलेत. इतकं कष्ट केलंय ना संप्रदाय टिकवण्यासाठी, हिंदुत्व टिकवण्यासाठी. तुमचा आमच्या अंगणामध्ये तुळस आणि डोक्यावरची डोक्यावरचा पदर, एक आपली आई अंगणामधले मंदिरातले कळस आणि अंगणातली तुळस सही सलामत जशीच्या तशी राहावी यांच्यासाठी रात्रंदिवस एक केलंय. ज्या आळंदीमध्ये दोन घास भिक्षेचा सुद्धा चांगला भेटायचा नाही, त्या आळंदीमध्ये लाखो भाविक भक्त आज आषाढी आणि कार्तिकीला गर्दी करतात. त्यांच्या जीवावर पोटपाणीचा विषय आमचा चालू आहे.
जेव्हा होती ती प्रतिमा इथे तेव्हा लक्षातच नाही. तुकोबाराय होते तेव्हा एक क्षणाची श्वासाची सुद्धा त्यांना शांतता लोकांनी समाजाने लागू दिली नाही. नंतर एवढ्या मोठ्या मोठ्या प्रतिमा, पण काही काशेना नंतर काशेना मग जगाने सुधारायला पाहिजे का वाम मार्गाने जायला पाहिजे? टीव्ही सिरियल मध्ये बायांचं वागणूक बघायची, बायांची केसांची हेअरस्टाईल बघायची, त्यांच्या साड्या वगैरे बघायचं, काय टिकली कशी लावतात ती फॅशन बघायची आणि तशीच आम्ही करायची. ही आपल्या संस्कृतीला शोभते? आपल्या स्त्रियांपेक्षा मुसलमान स्त्रिया फार सुंदर असतात, माहिती असेल तुम्हाला, फार सुंदर दिसतात. पण आपल्या हाताचा पंजा तितकाच दिसेल आणि फक्त डोळे, बाकी नाही दिसणार. शरीर कपडे कशासाठी पाहिजे? शरीरावर शरीराची जी रक्षा आहे ती कपडेच करतात, याच्यासाठी कपड्यांचा वापर आहे, फॅशन शो म्हणून दाखवण्याचा नाही. आम्ही जिजाऊच्या मुली जशा तलवारीच्या आण्या, कधी केस मोकळं करून फिरणार, कॉलेजमध्ये हाफ पॅन्ट घालून जाणार, ज्या कपड्यांना पायाने तशा जाणार, बघणारे काय म्हणतील तुम्हाला ताई आणि माई? आदर्श कोणी निर्माण करतं? एक स्त्री पुरुषाने स्त्रीकडे कसं बघावं हे संपूर्ण स्थिती फक्त स्त्रीच्या हातात असते, पुरुषांच्या हातात काहीच नाही. रावण से बलवान इस दुनिया में कोई नहीं था, इतना बलवान था रावण. जे.